वडगांव येथील चंद्रकांत माने या युवकाची झाडाला गळफास लावून आत्महत्या. वारणानगर वठार तर्फ वडगाव तालुका हातकणंगले येथील चंद्रकांत अप्पासाहेब माने वय 42 यांनी गेल्या 2 दिवसापूर्वी बावडेकर मळ्यात पळसाच्या झाडाला नायलॉन दोरीने गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना आज उघडकीस आली. आत्महत्येचे कारण समजू शकलं नाही. या घटनेची नोंद पेठ वडगाव येथील पोलीस ठाण्यात झाली आहे.
पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की चंद्रकांत आप्पासाहेब माने हे गेल्या 2 दिवसापासून बेपत्ता होते. त्यांचा शोध घेण्यात आला पण ते सापडले नाहीत. आज सकाळी बावडेकर मळ्यात पळसाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे निदर्शनास आले. ते शेतमजुरी करत होते. त्यांच्या मागे आई, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. अधिक तपास police head constable Ravindra Gaikwad, police Kishor Dhum करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी शिवकुमार सोने, नवे पारगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.